नमस्कार मंडळी मंडळी शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. आतापर्यंत जे काही महा डी पी टीचं पोर्टल होतं ते सध्या बंद करण्यात आलं होतं. यामध्ये कोणत्याही प्रकारचे नवीन अर्ज स्वीकारल्या जात नव्हते किंवा डॉक्युमेंट जे काही असतील ते सुद्धा अपलोड केल्या जात नव्हते किंवा लॉटरीसुद्धा प्रकाशित करण्यात आली नव्हती. परंतु आता जी काही योजना बंद करण्यात आली होती, जे काही पोर्टल हे बंद करण्यात आलं होतं, आता ही योजना परत एकदा चालू करण्यात आलेली आहे. आणि यामध्ये आपल्याला जे काही फार्मर I डीचा नंबर आहे तो टाकून त्याच्यावरती लॉग इन करायचे. नवीन पद्धतीने आपण फॉर्मसुद्धा भरू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे जे काही ट्रॅक्टरचं अनुदान असणार आहे ते पन्नास टक्के अनुदान दिलं जाणार आहे. मग यामध्ये कोणत्या शेतकऱ्यांचा लाभ, कोणत्या शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे आणि एकंदरीत जे काही अटी नियम असतील ते नेमक्या काय आहेत, पन्नास टक्के अनुदान कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, या संदर्भात आपण थोडक्यात आणि सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मग त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं किंवा पांढरं सबस्क्राईबचं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. आपले काही कमेंट असतील ते सुद्धा करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. मंडळी, ज्या अर्थी महाडीपीटीच्या अंतर्गत शेतकऱ्यांच्या माध्यमातून बरेच काही फॉर्म भरण्यात आले होते आणि यामध्ये आता नवीन सुधारणा करण्यात आलेली आहे. जी काही वेबसाईट असणार आहे ती वेबसाईटसुद्धा मी तुम्हाला या लिंकच्या माध्यमातून, या यूट्यूब चॅनलच्या डिस्क्रिप्शनच्या बॉक्सच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. त्याच्यावरती आपण जी काही लिंक असेल त्याच्यावरती क्लिक करून आपण इथून पुढची जी काही माहिती असेल ते भरू शकता. डी पी टी अंतर्गत पूर्वी आपल्याला फॉर्म भरता येत होते, याच्यामध्ये स्प्रिंकलर असेल, ड्रीप असेल आणि विहिरीचं अनुदानसुद्धा, म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या योजनेच्या अंतर्गत विहिरीचा सुद्धा लाभ मिळा मिळला जात होता आणि जे काही ट्रॅक्टरचे अवजार होते त्याचा सुद्धा लाभ मिळत होता. परंतु आता ट्रॅक्टरसाठी राज्य सरकारने एक महत्त्वपूर्ण असं पाऊल उचलण्यात आलेलं आहे महसूल विभागाच्या माध्यमातून आणि यामध्ये पन्नास टक्के अनुदान आपल्या शेतकऱ्यांना ट्रॅक्टरसाठी दिलं जाणार आहे. म्हणजे जे काही ओबीसी असेल, सॉरी एस सी कॅटेगरीतले असतील, त्याचबरोबर पारधी समाजाचे काही शेतकरी असतील यांच्यासाठी सुद्धा यामध्ये पन्नास टक्के अनुदान हे दिलं जाणार आहे. आणि जे काय अल्पभूधारक शेतकरी असतील, म्हणजे पाच एकराच्या आतील ज्या शेतकऱ्यांकडे जमीन आहे अशाही शेतकऱ्यांना याचा लाभ दिला जाणार आहे. त्याचबरोबर विशेष काही महिला असतील, ज्या काही महिलेला सुद्धा प्राधान्य यामध्ये प्रामुख्याने दिले जाते आणि फॉर्मसुद्धा आपण भरू शकता जे काही महिला असतील त्या महिलाच्या नावावरती. आणि विशेषतः म्हणजे याचं जे काही अनुदान असणार आहे सर्वाधिक आणि कमी अशा पद्धतीने, म्हणजे एक लाख पंचवीस हजार अनुदान हे जास्तीत जास्त अनुदान मिळू शकते आणि यापैकी जर कमी असेल तर चाळीस टक्के ते ऐंशी टक्के अशा पद्धतीने अनुदानात सहभागी होऊ शकतो. अशा पद्धतीने आपण तो फॉर्म भरू शकतो. आणि जे काही गटाचे यामध्ये गट म्हणजे जमिनीचे काही गट असतील, गटाची जी काही जमीन असतील किंवा सामूहिक शेती करणारे जे काही गट असतील यांना सुद्धा नव्वद टक्के अनुदानावरती ट्रॅक्टरचं अनुदान हे दिलं जात आहे. आणि त्याचबरोबर जे काही एस सी कॅटेगरीतले असतील, पारधी समाजाचे असतील यांना पन्नास टक्के ट्रॅक्टरसाठी अनुदान हे दिलं जाणार आहे. त्यासाठी आपण फॉर्मसुद्धा भरू शकता. यासाठी आपल्याला बँकेचं पासबुक लागणार आहे, तुमचं कास्ट प्रमाणपत्र लागणार आहे, त्याचबरोबर आधार कार्ड लागणार आहे आणि तुमची सातबारा किंवा होल्डिंग अशा पद्धतीने डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे. आणि त्यासाठी एक पासपोर्ट साईजचा जो काही फोटो असेल तो सुद्धा लागणार आहे. आणि विशेष म्हणजे आपला मोबाईल नंबर आपल्या आधार कार्डसोबत लिंक असणं गरजेचं असणार आहे. याशिवाय आपण कोणत्या प्रकारचा फॉर्म हा भरू शकत नाही. अशा पद्धतीने ट्रॅक्टरसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून ही मोहीम राबवण्यात येत आहे आणि शेतकऱ्यांना ट्रॅक्टरचे जे काही अवजार असतील त्यासाठी सुद्धा विशेष विशेष अनुदान दिलं जाणार आहे. यामध्ये आपण डी पी टी अंतर्गत हा फॉर्म भरू शकता आणि जे काही ट्रॅक्टरचा पन्नास टक्केचं अनुदान आहे त्याची वेबसाईटमध्ये ज्याची काही वेबसाईट असेल ती वेबसाईट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकणार आहे, त्याच्यावरती जाऊन आपण तो फॉर्म भरू शकता. अशाच महत्त्वाचे अपडेट घेण्याकरता नक्कीच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.